जालना वृद्ध कलावंतांच्या मागण्यांबाबत आमरण उपोषण व रास्ता रोको आंदोलन दिनांक तीन दोन दोन हजार पंचवीस जिल्हा परिषद कार्यालय जालना येथे उपोषण सुरू. तीनशे वृद्ध कलावंतांना न्याय देण्यात यावा ही नम्र विनंती, अन्यथा आम्ही सर्व वृद्ध कलावंत दिनांक तीन दोन हजार पंचवीस रोजी जिल्हा परिषद कार्यालय जालना येथे आमरण उपोषणास बसणार आहोत. तसेच दुपारी पाच वाजेच्या नंतर रस्त्यावर वाद्यसहित बसणार आहोत याची दखल घ्यावी. तसेच या आंदोलनात दरम्यान वृद्ध कलावंताबाबत काही अनुसूचित प्रकार घडल्यास याची सविस्तर जबाबदारी ही प्रशासनावर राहील याची दक्षता घ्यावी. सर्वस्वी आमच्या मागण्या नंबर एक, वृद्ध कलावंतांच्या मानधनात वाढ करून ती मासिक अकरा हजार रुपये देण्यात यावी. नंबर दोन, दोन हजार एकवीस पासून नवीन प्रस्तावांना मंजुरी देण्यात आली नसून नुकतीच चालढकल करण्यात येत आहे. एकूण तीनशे वृद्ध कलावंतांवर हेतुपुरस्सर अन्याय होत आहे, तरी त्वरित त्या मानधन प्रस्तावांना मंजुरी देण्यात यावी. नंबर तीन, नवीन प्रस्तावांची लिंक चालू करण्यात यावी. नंबर चार, अनेक कलावंतांचे मानधन सन दोन हजार एकवीस पासून रखडलेले आहेत, ते अद्ययावत करण्यात आलेले नाही, मानधन अद्ययावत करावे. नंबर पाच, समाज कल्याण कार्यालय जालना येथे कायमस्वरूपी कर्मचारी नेमण्यात यावा. या संदर्भात महाराष्ट्र सांस्कृतिक कला अभियान उपाध्यक्ष रामशंकरराव घोडके हे जिल्हा परिषद कार्यालयासमोर उपोषणास व त्यांचे सहकारी बसले आहे. त्याचा याचा आढावा घेतलाय गणेश सातपुते यांनी. बघूया पुढील प्रमाणे त्यांच्या प्रतिक्रिया.
बाबा, आपलं नाव काय?
रामशंकरराव घोडके.
आज आपण अ, जिल्हा परिषद कार्यालयासमोर उपोषणाला बसले, तर तुमची काय मागणी आणि काय सांगाल?
आम्ही इथे बसलेलो सर्व वृद्ध कलावंत जवळपास दोन हजार एकवीसपासून कलावंत प्रस्तावाच्या मानधन मंजुरीची अपेक्षा करीत आहोत, परंतु अद्याप ती पूर्ण झालेली नाही. तेव्हा आम्ही आज या ठिकाणी आमरण उपोषणास बसत असून आम्हाला जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही इथून उठणार नाही व या या बाबीची खंबीरपणे शासनाने दखल घेऊन आम्हाला न्याय द्यावा, अन्यथा पाच वाजल्याच्या नंतर आम्ही रस्त्यावर उतरू व त्याच्यानंतर होणारे काय परिणाम आहेत ते शासनावर जबाबदारी राहील त्याची.